पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दीर्घायुष्यासाठी सिंदूरातून तयार केली अनोखी कलाकृती. प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांची खास भेट. 17 सप्टेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड धारक प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांनी एक अनोखी कलाकृती साकारली. विविध प्रकारच्या सिंदुरांचा पावडर, स्टिक, द्रव, लाल, सिंदुरी, पिवळा व मरून रंगाचा वापर करून मोदीजींचं आकर्षक चित्र त्यांनी रेखाटले. या कलाकृतीसाठीची प्रेरणा त्यांना मोदीजींच्या यशस्वी नेतृत्वाचं प्रतीक असलेल्या ऑपरेशन सिंदूरमधून मिळाली. हिंदू संस्कृतीत सिंदूर हे सौभाग्य, प्रेम आणि सुहागाचं प्रतीक मानलं जातं. तसेच पतीचे दीर्घायुष्य, सकारात्मक ऊर्जा व सुरक्षिततेशी त्याचा संबंध आहे. डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांची ही अनोखी कला आज चर्चेचा विषय ठरली आहे. त्यांचं मत आहे, पुरस्कार मिळाला किंवा नाही, पण नवनवीन शोध आणि सर्जनशीलता सतत सुरूच राहिली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रोफेसर डॉक्टर दिनेश गुप्ता, कल्याण येथे रहिवासी आणि आपले आदरणीय पंतप्रधान साहेब श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं 75व्या वाढदिवस निमित्त मी हे ड्रॉइंग काढलेलं आहे. आणि या ड्रॉइंगची खासियत आहे की या ड्रॉइंगमध्ये मी पूर्ण सिंदूर याचा वापर केलेला आहे. ऑपरेशन सिंदूर याच वर्षात आपण ऑपरेशन हे क्रांती झाली, याच वर्षात आपण ते युद्ध आपण लढलो भारतनी आणि त्या युद्धामध्ये त्या ऑपरेशनचं नाव होता ऑपरेशन सिंदूर. आणि माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सिंदूर आहे. हे जे सिंदूर आहे हे जनरली UPमध्ये वापरला जातात. हे जे आधुनिक सिंदूर आहे, म्हणजे याचा जे लिक्विड फॉर्ममध्ये आहे हे सिंदूर. त्यानंतर तुम्ही हे भगवा रंगाचा सिंदूर आहे, हे जनरली जे बिहार साईडला ते लोक वापरतात. आणि हे जे सिंदूर आहे हे आपल्या आम्ही हरिद्वारला गेलो होतो आता आणि हरिद्वारवरून हे आम्ही सिंदूर आणलं होतं. त्याचबरोबर अजून पण काही सिंदूर माझ्याकडे आहे, ते रेड कलरमध्ये ओला सिंदूर म्हणतात त्याला. आणि हे जे सिंदूर आहे याला स्पेशल म्हणजे हे जे आपले लग्नामध्ये जे सिंदूरचा वापर केला जातो, हे पूर्ण कलरमध्ये हे जे आपण पूर्ण मोदी साहेबांचं जे चित्र बघताय, या पूर्ण चित्रामध्ये मी प्रोफेसर डॉक्टर दिनेश गुप्ता या सिंदूरचा वापर करून सिंदूर प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला सिंदूर दिसणार आहे किंवा हे कलर पण सिंदूरचा आहे, हे कलर मिक्स आहे. हे जे तुम्ही चेहरा बघताय, प्रत्येक जे चित्र आहे ते सिंदूर यांनी काढलेलं आहे. तर ही माझ्याकडून सदिच्छा मी आपले पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदी यांना मी या चित्राच्या माध्यमातून देत आहे आणि त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर 2025 या रोजी मी हे चित्र काढलेलं आहे.